अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये श्री गुरुचरित्र अध्याय 51 आपण मराठीमध्ये त्याचे अनुवाद पाहणार आहोत. अध्याय 51 यामध्ये श्रीशैल येथील कर्दळीवनात श्री गुरूंचे प्रस्थान याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. श्री गुरु श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी काही काळ गुप्त एकांतात राहावे असा विचार करून त्यांनी श्रीशैल यात्रेला निघण्याचा निश्चय केला. म्हणून सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाले, शिष्यांनो, आम्ही येथे प्रत्यक्ष राहत असल्याने आमची कीर्ती सर्वत्र उलगडली आहे. आम्ही प्रत्यक्ष इथे राहिलो तर सारेच अगदी कपटी, लोभी, स्वार्थीजनही मोठ्या संख्येने येऊन दर्शन व अनुग्रह घेतील. असे झाले तर ते अपात्री लोक लाभाचा दुरुपयोग करून समाजात अधर्म वाढवायला कारणीभूत ठरतील. परवाच मैदुरा नगराच्या यवनराजाने केवळ आमच्या दर्शनाने इच्छापूर्ती करून घेतल्याचे समजल्यावर इतर अनेक दुष्ट यवनराजेही पुढे येथे येऊन आम्हाला पीडा देतील हे निश्चितच. अशाने आम्हाला येथे अत्यंत संदिग्ध परिस्थितीला सामोरे जावे लागेल व त्यामुळे आमच्या अवताराच्या धर्मकार्याची खरी साधना अपूर्ण राहील. अशा परिस्थितीत आम्ही येथे प्रत्यक्ष रूपाने राहणे योग्य नाही. खरोखर सांगायचं म्हणजे अत्यंत पवित्र असे हे गाणगापूर आमचे अतिशय प्रिय असे स्थान आहे. त्यामुळे आम्ही गाणगापुरात गुप्तपणे राहून भक्तांना अनुग्रह देऊ, भक्तांचे कल्याण करू. आम्ही यात्रेनिमित्त श्रीशैल क्षेत्री जाऊन तेथे गुप्तरित्या वास करणार. गाणगापूर हे माझे अत्यंत आवडीचे चिरवास स्थान असेल. पुण्यक्षेत्र गाणगापुरातून कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही समयी हलणार नाही. अहोरात्र आम्ही इथेच वास करणार, इथून कुठेच जाणार नाही. लौकिक मतितार्थ व यात्रेच्या निमित्त आम्ही श्रीशैल यात्रेला जात आहोत असे प्रसिद्ध करतो. श्रीशैल यात्रा ही केवळ बाह्यकृती आहे, पण आम्ही गाणगापुरातच गुप्त रूपात राहून आमच्या भक्तांचा उद्धार करणार हे मात्र निश्चित. कलियुगात अधर्माचे प्राबल्य असल्यामुळे धर्मसाधना कठीण झाली आहे. म्हणूनच आम्ही आता यात्रेनिमित्त श्रीशैलला जात आहोत. आमच्या निजभक्तांना आम्ही कधीही सोडणार नाही, हे आमचे तुम्हा सर्वांना आशीर्वचन आहे, असे आश्वासन श्री गुरूंनी सर्वांना दिले. पुढे सिद्धमुनींनी कथनास आरंभ केले. हे नामधारका, सर्वांच्या उपस्थितीत श्रीशैल यात्रेच्या निर्गमनासाठी श्री गुरु सज्ज झाले. तेव्हा गाणगापुरात सर्वत्र दुःखाची व चिंतेची छाया पसरली. सारे भाविक अस्वस्थ झाले. श्री गुरूंनी श्रीशैलला जावे अशी कुणाचीच इच्छा नव्हती. त्यांना निरोप देण्यास कुणीही तयार नव्हते. सर्वजण गुरुचरणावर मस्तक ठेवून सद्गदित स्वरात विनयतेने प्रार्थना करू लागले. भक्तांचे कामधेनू गुरुवर्य, तुमच्यासारखे तुम्ही एकमेव आहात. आपणच आमच्यासाठी समस्त देवता स्वरूपी सर्वेश्वर आहात. आपल्या ह्या अलौकिक रूपाला नमो नमः. आपल्यापेक्षा थोर व श्रेष्ठ देवता नाही. आपणच आमचे माता पिता आहात. का मुग्ध अशा आम्हाला सोडून जात आहात? आमची उपेक्षा का करतात?
भाविकांना सांत्वन देण्यासाठी आणि त्यांच्याविषयी काळजी व आत्मीयता दाखवण्यासाठी श्रीगुरु काही काळ तिथेच राहिले. श्रीगुरूंच्या वियोगाची वार्ता भक्तांना सहन झाली नाही. शोकाकुल भक्त श्रीगुरुचरणी नत होऊन गुदमरलेल्या स्वरात म्हणाले, हे गुरुजी, श्री गुरुदेवा, कामधेनू, तुम्ही भूतली वास करणारे सकल देवतांचे सार आहात. आम्ही कोणता अपराध केला आहे? आम्ही आपली अज्ञानी मुले आहोत. तुम्ही आमचे कल्याण करते आहात. ज्ञानरूपी आपण आमच्या मायामोहाचे आवरण दूर केलात. आपण स्वयंप्रकाशित आहात. आपण माया व मायानिर्मित संपत्ती, संतती, आसक्ती या साऱ्यांचा सामना करण्यास समर्थ आहात. आपले वर्णन करायला आम्ही समर्थ नाहीत. प्रतिनित्य आम्ही आपले दर्शन घेऊन सुखशांती आनंदात जीवन जगत होतो. आपल्या दर्शन भाग्याने आमचे पाप क्षीण व्हायचे व आमच्या मनोकामना शीघ्र पूर्ण व्हायच्या. तुम्ही आमचे मातापिता असल्यामुळे कशाला आमचा तिरस्कार करताय? मातापिता आपल्या मुलांचा कधीही त्याग करत नाहीत. कृपया आमच्यापासून दूर जाऊ नका, आमचा त्याग करू नका. नेहमीप्रमाणे दयानिधी श्री गुरुजी स्नेहपूर्ण प्रेमळपणाचे प्रदर्शन करीत हसनमुखी होऊन म्हणाले, प्रिय भक्तजन हो, तुम्ही खरे तर उगाचच दुःख करीत आहात. तुम्ही व्यर्थ चिंताक्रांत झालात. गाणगापूर हे माझे अत्यंत आवडीचे ठिकाण आहे. नित्य अमरजा संगमावर स्नानादी कर्म करून मध्यान्हकाळी आम्ही गुप्तरूपाने निरंतर मठातच असणार आहोत. फक्त आमच्या सप्रेम भक्तांनाच आम्ही प्रत्यक्ष दिसणार आहोत. आम्ही निजभक्तांना स्वप्नदृष्टांताद्वारेही मार्गदर्शन देणार, हे आमचे वचन सिद्ध आहे. जो आमची अनन्य भक्ती करतो त्यावर आमचे परमप्रेम असते. ते निष्ठावंत भक्त त्यांची इच्छा फलित निश्चितपणे प्राप्त करून घेतात. आम्ही कोणत्याही समयी गाणगापुरात नाही असे नाही. इतरांच्या अज्ञानी लोकांच्या दृष्टीने आम्ही इथून निघतो. त्यांना विश्वास व्हावा ह्या एकाच विचाराने श्रीशैल्याला निघत आहोत. श्रीशैल यात्रा हे केवळ बाह्यकृती असून निमित्त मात्र आहे. निजभक्तांवर आमची कृपादृष्टी नेहमीच असणार. आम्ही अहोरात्र गाणगापुरातच वास करणार हे आमचे वचन त्रिवार सत्य असे समजावे. ह्यापुढे आमची दिनचर्या अशी असणार. प्रथम नरसोबा वाडीच्या औदुंबर वृक्षाच्या सानिध्यात असणाऱ्या कृष्ण पंचगंगा संगमात स्नान करून काशीक्षेत्री अनुष्ठान करणार. नंतर मध्यान्ह समयी भीमा तीरावर आगमन करून भीमा अमरजा संगमात अजून एकदा स्नान करून त्यानंतर गाणगापुराच्या मठात येऊन निर्गुण रूपाने उपस्थित असून तुमची पूजा सेवा स्वीकारणार. आमच्या वचनावर अन्योन्य भक्तांनी विश्वास ठेवावा. ह्याविषयी कुणीही चिंता संशय करू नये. तुम्ही व्यर्थ काळजी करू नका. आम्हाला अत्यंत प्रिय असणाऱ्या गाणगापुरातून आम्ही कदापि निर्गमन करणार नाहीत. निष्ठावंत भक्त नक्कीच आमच्या अनुग्रहाला, स्नेहाला प्राप्त होतील. त्यांच्या मनोकामनाही साध्य होतील. आम्ही आता बहिरंग होऊन जनमानसाच्या दृष्टीने श्रीशैल यात्रेला निघत आहोत.
वास्तवात आम्ही गाणगापुरातच गुप्त रीतीने राहून भक्तोद्धार करणार. जिथे माझे भक्त असणार तिथेच माझे वास्तव्य असते. भक्तजन हो, संगमावर कल्पवृक्षासमान अश्वत्थ वृक्ष आहे. त्याचे भक्तिपूर्वक पूजन करून सर्व अभीष्ट शीघ्र सिद्ध करून घ्या. आधी त्याचे पूजन करून नंतरच मठात या. मठात चिंतामणी स्वरूपी आमच्या निर्गुण पादुकांची स्थापना आम्ही करणार आहोत. मठात आल्यावर पादुकांची पूजा करून चिंतामणी विनायकाला एकात्म भावाने पूजन करा. त्याद्वारे तुमचे सर्व इष्टार्थ पूर्ण होतील. त्यानंतर संगमावरील अष्टतीर्थात भक्तिपूर्वक स्नान, दानादी धर्मकार्याचे आचरण करा व तेथे त्रिकाल आरती ओवाळा. त्यामुळे आम्ही संतुष्ट होणार. अशा प्रकारे जो आमच्या सूचनांचे पालन करेल त्याच्या साऱ्या इच्छा अवश्य पूर्ण होतील, असे आश्वासन दिले. नंतर श्रीगुरूंनी त्यांच्या चार शिष्यांसह श्रीशैल क्षेत्रीच्या प्रयाणास प्रारंभ केला. सर्व भक्तांनी जड हृदयाने थोड्या दूरपर्यंत जाऊन त्यांना अनिच्छेने निरोप दिला व ते दिसेनासे होईपर्यंत निराशेने त्यांच्या दिशेने बघत उभे राहिले. तो अत्यंत हृदयस्पर्शी, अविस्मरणीय व चित्तवेधक असा प्रसंग होता. श्रीगुरूंना निरोप देऊन त्यांच्याच विचारात बुडालेले शिष्य मठात परतले असता तेथे काही जणांना श्रीगुरू दिसले. त्यावेळी गाणगापुरी निजभक्तांना श्रीगुरूंच्या उपस्थितीची सतत अनुभूती येत होती. अशावेळी श्रीगुरूंवर ज्यांचे प्रेम भक्ती असते त्यांना आज देखील ते दर्शन देतात आणि ज्याने हे सिद्ध होते की श्रीगुरू आजही गुप्तपणे मठातच राहत आहेत. श्रीगुरूंनी त्यांच्या शिष्यांना बोलून एक पुष्पासन तयार करण्यास सांगितले. त्यावर विराजमान होऊन मी नदी पार करून श्री मल्लिकार्जुनापाशी जाऊन त्याच्यात ऐक्य पावतो असे उपदेश केला. गुरु उपदेशानुसार शिष्यांनी लगेच शेवंती, मोगरा, कमळ, मालती, कन्हेर वगैरे पुष्पांनी एक सुंदर असे आसन तयार करून नदीमध्ये सोडले. त्यानंतर श्रीगुरूंनी प्रेमाने सर्व शिष्यांना स्वस्थानी जायला सांगितले. गुरूंचे शब्द ऐकून शिष्य खूप उदास झाले. त्यांच्या डोळ्यात दुःखाश्रू आले. ह्या स्थितीत शिष्यांनी गुरूंना पातालगंगेला जाण्यास निरोप दिला. श्री गुरु म्हणाले, प्रिय शिष्यांनो, आम्ही आमच्या मूळ स्थानात परतत आहोत. आम्ही त्या काठावर पोचल्याविषयी पटवून देण्यासाठी निदर्शन म्हणून तुम्हाला प्रसाद पुष्पे पाठवून देतो. तेच सर्वस्व मानून त्याचे अखंड पूजन करा. त्यामुळे जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही व घरात लक्ष्मी स्थिरावणार. तुम्हाला अजून एक महत्त्वाचा विषय सांगतो. आम्हाला संगीत गायनही खूप आवडते. आम्हाला प्रसन्न करण्यासाठी तो अत्युत्तम व सोपा मार्ग आहे. तुम्ही अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करा ज्यामध्ये नित्य भजन, गायन, कीर्तन करून जो आमचे नामस्मरण करेल, आमचे स्मरण करेल, त्याच्यावर आमचे अतिशय प्रेम असेल हे करे. अशा पुण्यात्म्यांच्या घरी आमचे चिरवास्तव्य असते. जे आमचे दिव्य चरित्र नित्य पठण करतील, श्रवण करतील, ते सारे लक्ष्मीवंत होतील. तसेच त्यांना चतुर्विध पुरुषार्थ, पुत्र पौत्र, आयुर आरोग्य हे सर्व लाभेल व ते संतोषभरीत जीवन जगतील, असे सांगून श्री गुरु अदृश्य झाले.
शके 1380 उत्तरायण माघवद्य प्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी शुक्रवारी शिष्यांनी सिद्ध केलेल्या पुष्पासनावर बसून श्री गुरु निजानंदात मग्न झाले. व्याकुळतेने सर्व शिष्य असहाय्यक होऊन अतिशय चिंता करीत श्री गुरूंनी निर्गमन केलेल्या मार्गाकडे बघतच होते. किंचित समयानंतर काही नाविक परतले व त्यांना उद्देशून श्री गुरूंच्या विषयी काही गोष्ट सांगू लागले. ते म्हणाले की श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी सांगितले आहे की बाह्यदृष्टीने लोकांना कळण्यासाठी कर्दळीवनात आपण पदार्पण करणार, पण वास्तवात खरोखर आम्ही निरंतर गाणगापुरातच वास करणार. तुम्ही मायमोहाने अज्ञानवश होऊन दुःखित होऊ नका. निरंतर आमची भक्ती सेवा करीत वंशपरंपरेने सुखाने जीवन जगा. आम्ही चार प्रसादरूपी पुष्प नदीत तरंगत पाठवितो, ती तुमच्याजवळ येणार, त्याचा स्वीकार करून ती घरी नेऊन त्याचे पूजन करा, असे सांगून ते यतिवर्य अदृश्य झाले. नाविकांकडून ही गोष्ट ऐकून शिष्य अतिशय संतोषित झाले. तर मग श्रीगुरूंनी पाठविलेले पुष्प कुणाला भेटले? तर श्रीगुरूंनी श्रीशैल क्षेत्री निर्वाण करताना सायंदेव, नंदीकवी, नरहरी आणि सिद्धमुनी हे चार पुण्यात्मे होते. त्यांनी ती प्रसाद पुष्पे स्वीकारून मठात ठेवले. ते प्रसाद पुष्पे त्यांना खूप पूजनीय आहेत व तेच त्यांचे जीवन आहे. गुरुप्रसादच त्यांना भेटला असे समजा. पुढे सिद्धमुनी नामधारकाला उद्देशून म्हणाले, नामधारका, गुरुमहिमा अगम्य, अपार व अनुपम अतुलनीय आहे. श्री गुरुचरित्र कामधेनू आहे असे मी पुन्हा पुन्हा सांगतो. हे नेहमी ध्यानात ठेव. ह्यावर विश्वास असला तर तुझे दुःख, दारिद्र्य आणि संसारातील सर्व क्लेश निश्चितपणे सोडून जाणार. परमपवित्र श्री गुरुचरित्र पठन, श्रवण व गुणगान करणारे ऐश्वर्यवंत होऊन कुटुंबासह आनंदाने नांदतील. श्री गुरुचरित्र हे जणू अमृतमय कुंभच आहे. गुरुकृपा मिळविण्यासाठी श्री गुरुचरित्र हे सर्वोत्तम, अंतिम व सर्वात सोपे साधन आहे. श्री गुरुचरित्राचे श्रवण व पठन करणे ही श्री गुरूंची प्रत्यक्ष आराधना मानली जाईल. श्री गुरुचरित्र ऐकणारा संसार सागर पार करून मोक्षपदाला पोहोचतो. त्याचे सकल इष्टार्थ पूर्ण होतात. म्हणून सर्वांनी श्रद्धा भक्तिपूर्वक श्री गुरुचरित्राचे पठन किंवा श्रवण नक्कीच करावे. जो गुरुकृपेस पात्र ठरतो तो ईश्वर कृपेसही पात्र ठरतो. गुरुकृपेमुळेच भक्तांना ईश्वर कृपा प्राप्त होत असते. तर अशा प्रकारच्या पवित्र श्री गुरुचरित्र ग्रंथाला सर्वांनी आपले मूलग्रंथ, आपले दैवत समजून त्याचे पठन श्रवण करत राहावे. गुरूंचा अनुग्रह लाभला तर मानवी देहातील पातके राहत नाहीत, ते नष्ट होतात. गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी श्री गुरुचरित्र हे अत्युत्तम साधन आहे. श्री गुरुचरित्रासारखा ठेवा खजिना त्रिलोकात नाही. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा 51वा अध्याय संपन्न होतो. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु.